5 years old.
I am a 5 years old.
नमस्कार सर्वांना, मी vijayalaxmi bansode. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
हां.
तर इथं बघू शकता माही किती छान इंग्लिशचा अभ्यास करते, तर तुम्ही बघू शकता.
I am a 5 years old. I
आता त्यानंतर ही मराठीचा अभ्यास पण खूप छान करते.
ओल्ड दिसते काही? डी दिसायला ती. नीट काढ, इरेज कर.
तिचा कसं कंटिन्यू अभ्यास घ्यावा लागतो तिचा. आता तर तिची परीक्षा चालू आहे. आता आता 6 तारखेपासून, पुढच्या महिन्याच्या 6 तारखेपासून तिचे पेपर चालू आहेत, त्यामुळं जास्तच लक्ष द्यावं लागतं आहे.
नीट.
तर इथं बघू शकता तुम्ही, तिनं किती छान अभ्यास करते, किती छान तिने इंग्लिशमधून पण सगळं बोलते.
हां. पुढे.
तर बघा तुम्ही पुढे.
I live. I I live in Pune. Pune. P I
हा, पुण्याची स्पेलिंग काय?
P P U N E.
हा.
P U N E Pune.
हम्म.
I am a UKG.
हम्म.
I am a UKG. I am a and father mother.
झालं का? हम्म. हा. आता ही कलर सांग बरं, स्पेलिंग, कलर कोणते कोणते आहेत ही?
Blue, orange, purple, green, red, blue, black, yellow, brown.
Good.
My name is Mahi. I am a girl. I am a girl. I am 5 years old. I live in Pune. I am UKG. I am and father and mother. No, no, no.
माय सेल्फमध्ये एवढंच असते बाळा.
स्कूलमध्ये शिकवलं.
काय शिकवलं?
आ आ क म ल कमल सरळ
ल हाय ल. सर आहे का? नीट वाच काय.
तर इथं तिचा
हां.
रस
हां.
मराठीचा अभ्यास चालू होता. इंग्लिशचा झाला ती, आता मराठीचा
हम्म.
रस आणि
चालू होता. तर मराठीचा पण तिनं छान करते, छान बोलती, एक एक शब्द असं छान विचार करून
हम्म.
आ
त्याला काना वेलांटी अशी छान
न
हम्म.
करून बोलते ती.
खालचं.
तुम्ही बघा.
आणि ब पकड.
नीट नीट म्हण पुढं.
बळकट.
हे का आहे?
बबन.
लिही ना मग.
बबन. ब ळ क ड.
ट.
ट.
हां.
बळकट.
हम्म.
बळकट.
हम्म.
बन.
हम्म.
बळकट बन.
हम्म. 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 दुसरं खाली.
दुसरं.
हम्म.
बाळ.
हम्म. ब बाळला ब बला काना बा काना आहे तिथं.
अरे मला असं बोलत होतं बाळ.
मग इथं लिहित नाहीस का इथं? हा.
बाळ.
हम्म.
ब स ला सरळ बसला.
बाळ बसला.
बाळ बसला.
हम्म. कशावर बघा.
पाट्यावर.
हम्म.
पाटा.
व कसं काढायला लागली तू? दिसते का ती व?
दिसतो.
खालचं.
खालचं. सा काय?
ख.
सा ख र.
चला का सा आहे ना? तिथं लिहिते का नाही?
सा क आहे ना?
ख ख.
ख र.
हा.
साखर. ब भला काना बा.
भ आहे भ.
भ भला काना भा.
हम्म.
त. साखर भात.
हम्म.
साखर भात.
हम्म. खा.
खा. साखर भात खा.
हा.
साखर भात खा.
हम्म. ख आहे ती, स नाही.
हे काढलं.
हा. हम्म. दुसरं.
आ ली आळी.
ली ली.
आली.
हा. लीला वेलांटी द्यायची ना पहिली दुसरी वेलांटी कोण द्यायची? हा.
आली आली.
हम्म.
आली आली. अजून?
हम्म. हम्म. वेलांटी. हम्म.
हे काय? र.
का आहे? The high the.
The the.
हम्म.
आली आली.
The आद वा ली.
काय झालं मग? तर दला विलांटी कोणती आहे? पहिली विलांटी आहे ना?
पहिली वेलांटी ही दुसरी
तर इथे तिचा मराठीचा अभ्यास
मग काय झालं?
वेलांटी.
सगळा झाला होता. आता दुसरा आणखीन चालू होता विषयचा मॅथचा विषय चालू होता तिचा गणिताचा.
दी
तर तिचा गणिताचा अभ्यास तिनं पुढे पण करत होती.
वा
तर बघा तुम्ही पुढे पण तिचा हे तिनं वाचत
ली दिवाळी.
ळी.
होती, तिच्या काही लक्षात येत नव्हतं म्हणून तिनं
दिवाळी.
हां.
बराबर वाचून सांगत होती. आणि इकडं बघा तिनं इथं गणिताचा अभ्यास करते.
8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
बॅकवर्ड फॉरवर्ड, तिनं बॅकवर्डचं तिनं बघा किती छान प्रकारे करते, बोलते.
20,
हां.
20, 90, 80, 70, 60, 50, 40, 30, 12, 11.
तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank.